चित्रपट हा जो आहे हा बेसिकली सत्यघटनेवरती आधारित आहे आणि ती सत्यघटना जवळजवळ एक दोन हजार नऊ ते बारा ह्याच्यामध्ये काही कुठेतरी घडलेली आहे.
हं.
ह्याच्यामध्ये झालं होतं असं की एक मुलगा अमेरिकेला गेला, त्याच्यानंतर म्हणजे आप-, त्याच्या आईवडिलांनीच त्याला पाठवलेला होता. तिकडनं त्यांनी आपल्या आईवडिलांना सांगितलं की तुम्ही या आता माझ्याबरोबर राहायला म्हणून, आणि तो इकडे येतो. आईवडिलांचं जे काही इकडचं असेल सगळे प्रॉपर्टी वगैरे विकतो, हे करतो, म्हणतो चला, आणि आईवडील त्याच्यावर विश्वास ठेवतात, मुलगाच आहे आपला म्हटल्यानंतर.
हं.
आणि त्याच्यानंतर एअरपोर्टवरती गेल्यानंतर जेव्हा विमान येतं तेव्हा तो त्यांना सोडून विमान पकडून निघून जातो. So what will happen to the parents? So अशी ही सत्यघटना घडलेली होती.
ओके.
तर त्या सत्यघटनेवरती आधारित हा सिनेमा आहे की आपल्याला जे बघ बेटा, आता तू एवढा लहान आहेस माझ्यापेक्षा, की मी तुला सांगेन की असंख्य ऋणं असतात आपल्याला आयुष्यामध्ये.
येस.
एक असतं मातृ ऋण, एक असतं पितृ ऋण, एक आपल्या गुरुचं ऋण आपल्यावरती असतं, एक आपल्यावरती समाजाचं ऋण असतं. सो ह्या सगळ्या ऋणांना तुम्ही जर आपल्या तऱ्हेने आपण जेवढी मन-, मदत करू शकतो, मदत ही कायम पैशांची नसते बेटा. आपल्या आईला आपण फोन करून विचारणं, आई तू कशी आहेस?
हं.
आज आईच्या हृदयामध्ये मुलाच्या विषयी कायमच प्रेम असतं. मला आपल्या आईचा विसर पडता कामा नये. सो लाईक these things जे घडतं समाजामध्ये, काय असतं सिनेमा म्हणजे समाजाचंच प्रतिबिंब असतं ते. सो त्यामुळे समाजामध्ये ज्या गोष्टी घडता आहे त्याचं कुठेतरी सार्थ चित्रण हे लोकांसमोर आमच्यासारख्यांनी नेलं पाहिजे. बेसिकली जी लोकेशन आहे ना ती फार सुंदर होतं.
हं. ओके.
सो पंधरा दिवस आम्ही दापोलीला शूटिंग केलं, त्याच्यानंतर टी टू इंटरनॅशनलला केलं, तसंच इतर विविध लोकेशन्सवरती शूटिंग केलं मुंबईच्या.
ओके.
So Dapoli was a wonderful thing, कारण का दापोलीला अस मस्त समुद्रकिनारा आहे, हरणे असेल, मुरुड असेल, त्याच्यानंतर असंख्य नारळी पोफळीची झाडं आहे की जी आपल्याला खालनं जाताना फक्त बुंदे बुंदे दिसतात, परंतु ह्याच्यामध्ये जे आम्ही ड्रोन चालवलेले आहेत ना त्याच्यामुळे the amazing म्हणजे ती लोक हे सगळे मिळालेले आहेत, व्ह्यूज मिळालेले आहेत.
हं.
असं वाटतं की ग्रीन असा गालीचाच घातलाय की काय, त्याच्यातूनच मध्ये असं एक मातीच्या कौलांचं असं टुमदार घर.
निसर्ग.
So like all these things they are very scenic. Vaishali Samant आणि मी, म्हणजे वैशाली तर माझ्यासाठी घरातली आहे, मी तिला वैशूच म्हणते. सो लाईक मी तिला सांगितलं असा असा नवीन चित्रपट मी घेऊन येते, तर त्यामुळे ह्याचं आपण ह्याच्यावरती विचार करायचा आहे.
हं, हं.
मी तिला हे गोष्ट सांगते की बघ हा सिनेमा ह्या ह्या गोष्टीवरती बेस्ड आहे आणि ही गोष्ट आपल्याला ह्या गाण्याच्याद्वारे आपण पुढे न्यायची. सो ते गाणं कसं असलं पाहिजे, त्याच्यातलं थॉट काय आहे, त्याच्यामध्ये गाण्यामध्ये काय स्वर असले पाहिजेत, काय शब्द आले पाहिजेत, ह्या सर्वांचा एक आम्ही विचार करतो आणि मग ठरवतो की गाणं कोणी गायला पाहिजे. सो तिचं माझं कॉम्बिनेशन एक अतिशय सुंदर कॉम्बिनेशन जुळलेलं आहे. मनोज जोशीने याच्यापूर्वी माझ्याकडे दामिनीमध्ये काम केलेलं होतं, पण त्याच्यानंतर there was a gap. मग त्याच्यानंतर त्यांनी बरेच हिंदी चित्रपट केले आहेत, प्रियदर्शन बरोबर काम केलं आहे आणि खूप सुंदर कलाकार आहे तो, अतिशय म्हणजे नम ए प्लस प्लस कॅटेगरीचा कलाकार आहे. At the same time Sukanya, you see the eyes, basically भावना या कायम डोळ्यातनं दिसत असतात.
Yes.
C, या भावना जोपर्यंत तुम्ही कलाकार देऊ शकत नाही तोपर्यंत तो कलाकार नाही. So you you can see it from their eyes, you can see it from their एक त्यांची जी केमिस्ट्री आहे ती तुम्हाला त्यातून तुम्हाला उलगडते की बाबा काय केमिस्ट्री असेल. आज ते दोघं जण एका शॉलीमध्ये दाखवले.
Yes.
Why in one shawl? Because they are together, they are having their thoughts एक जे आहेत त्यांचे, दे ते एक आहेत. आणि एक आई वडिलांचं मुलाच्या बाबतीतलं जे प्रेम असतं ते कुठेतरी आज त्यांच्या डोळ्यातून आपल्याला दिसतं. व्यथा जी आहे ती हे सांगून जाते.
हं.
So these things are very important. Manoj जोशींनी असंख्य कामं केलेली आहेत, तसंच सुकन्यानी असंख्य कामं केलेली आहेत. परंतु आज पंचवीस ते तीस वर्षानंतर आभाळ माया नावाच्या एका सिरियलमध्ये पूर्वी पंचवीस तीस वर्षापूर्वी त्यांनी काम केलं होतं.
हं.
त्याच्यानंतर आत्ताला आभाळ मायानंतर ते इतके वर्षांनी आज आपल्यासमोर आलेले आहेत.
येस.
सो ती जी केमिस्ट्री त्यांची आहे ती अजूनही तितकीच ताकदीची आहे, कुठेही त्याच्यामध्ये कमी झालेलं नाही. एवढ्या मोठ्या स्टॉलवर्ड्सना आपल्याला जास्त काही सांगायची गरज पडत नाही.
Yes.
They have to just, म्हणजे त्यांना त्यांचं केमिस्ट्री त्यांची इतकी जुळलेली असेल की तो मला म्हणायचा चल चल कांचन आपण टेक करूया. मग शेवटी सुरेश देशमाने आमचा कॅमेरामॅन म्हणायचा अरे मला तर रिहर्सल द्याल की नाही, मला कॅमेऱ्यासाठी मला काय कुठे काय करायचं ते सांगाल की नाही. So in a beautiful manner we did the film.